शेतकरी बंधूंनो, आज अ, वाडकी या गावामध्ये आपण आलेला आणि दरवर्षी अमरवेलचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे आणि या प्रादुर्भावामुळे बरेच शेतकऱ्यांचं दरवर्षी अतोनात नुकसान होत आहे. परंतु अमरवेलचं सुरुवातीपासून जर नियोजन केलं तर याचासुद्धा बंदोबस्त चांगल्या प्रकारे होऊ शकते. आणि या ज्या शेतात उभं आपण याच्यात बरेच शेतकरी असे आहेत की आता सुरुवात झालेली आहे आणि हळूहळू मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अमरवेलचा प्रादुर्भावसुद्धा आहे. आणि याच्यासाठी आपण जे मार्गदर्शनासाठी बोलावलेलं आहे कृषी विज्ञान केंद्र अकोला येथील डॉक्टर चारुदत्त ठिपसे सर इथे उपल आपल्या इथे या शेतामध्ये उपलब्ध आहे.
सोयाबीनवरच्या अमरवेलाचं व्यवस्थापन करत असताना अगदी उन्हाळ्यापासून काळजी घेणं हे अतिशय गरजेचं असतं. उन्हाळ्यामध्येच खोल नांगरणी करणं गरजेचं आहे. खोल नांगरणी केल्यानंतर त्याचं बियाणं ज्यावेळेस जमिनीत खोल जाईल त्यावेळेस ते उगवत नाही, ते लवकर उगवत नाही. त्याचबरोबर आपल्याला जांभूळवाई देखील करणं अतिशय गरजेचं आहे की पाऊस पडल्यानंतर लगेच बियाणं उगवायला सुरुवात होते, त्याचे असे धागे आपल्याला बाहेर आलेले दिसतात, परंतु त्यावेळेस जांभूळवाई करणं देखील गरजेचं आहे. एक किंवा दोन वेळा जांभूळवाई करून त्याचा बिमोड त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतामध्ये खत टाकत असताना शेणखताच्या पुंजाण्यावरचे शेणखतावरचे जे आहे ते अतिशय चांगलं कुजलेलं शेणखत असावं आणि त्याच्यावर देखील अमरवेलाचा प्रादुर्भाव झालेला नसावा. आता या शेतामध्ये देखील अमरवेलाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात झालेला दिसतोय. आता हे अमरवेल फुलावर देखील आलेलं आहे. तर फुलावर येण्यापूर्वीच हा अमरवेल आपल्या शेतामधून नष्ट करणं गरजेचं आहे. आणि पीक पेरणीपूर्वी पेरणीपूर्व उगवणपूर्व जे तणनाशक आहे पेंडीमिथिलिनसारखं जे अडतीस पॉईंट सात टक्के प्रवाही ते आपल्याला सातशे मिली प्रति हेक्टरप्रमाणे याचा वापर करायचा आहे, जेणेकरून याचं जे बियाणं आहे अमरवेलाचं ते उगवणारच नाही. आणि आंतरमशागत करून वेळोवेळी आंतरमशागत करून पीक स्वच्छ ठेवायचं आहे. आणि या पिकावर अमरवेल एवढा वाढण्यापूर्वीच पीक अमरवेल हा फुलावर येण्यापूर्वीच त्याला नष्ट करणं हे अतिशय गरजेचं आहे. अशी जर आपण काळजी घेतली, त्याचबरोबर पुन्हा धुऱ्यावर ज्यावेळेस सुरुवात जी होते, धुऱ्यावर ज्यावेळेस आपल्याला अमरवेल दिसतो त्यावेळेस देखील तिथला देखील अमरवेल पूर्णपणे नष्ट करणं गरजेचं आहे. आणि याकरता नंतरची काळजी घेण्यापेक्षा केमिकल तणनाशक कुठलंही याकरता तसं उपलब्ध नाही, आपल्याला प्रतिबंधात्मक उपाययोजना करणंच हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे अतिशय गरजेचं आहे.